काँग्रेसचे माजी आमदार मात्र सध्या शांत राहणारे नेते दिलीप माने यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांची अतिशय महत्त्वाची बैठक बुधवारी सकाळी आपल्या ब्रह्मदेवदादा माने इन्स्टिट्यूट बेलाटी या ठिकाणी बोलवली आहे. सकाळी नऊ वाजता ही बैठक होणार असून दुपारी चार वाजता ते आपल्या सोलापूर शहरातील ब्रह्मदेवदादा माने बँकेच्या मुख्य कार्यालयात आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. दिलीप माने दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून दक्षिण मतदारसंघात आमदार म्हणून विजयी झाले. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये त्याच मतदारसंघात पराभूत झाले. दोन हजार एकोणीसमध्ये मात्र त्यांनी काँग्रेसला सोडून शिवसेनेचे धनुष्य हाती घेत सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश आले. त्यानंतर तब्बल पाच वर्ष ते शांत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ते कायम संपर्कात असतात. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या दौऱ्यावेळी त्यांनी आपले तिऱ्हे गावातील फार्म हाऊसवर अजित पवार यांच्यासाठी हुरडा पार्टीचे आयोजन केले होते. दरम्यान आता लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि दिलीप माने हे अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातच आहेत. त्यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केलेला नाही. त्यातच काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबत काही कार्यक्रमांना ते दिसून आले. मालकांनी पुन्हा दक्षिण विधानसभा मतदारसंघ डोळ्यासमोर ठेवून आपली मोर्चेबांधणी सुरू केल्याचे पाहायला मिळते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.